कतारच्या तुरुंगात असलेल्या 8 भारतीय नौदलाच्या माजी अधिकाऱ्यांना सोडवण्यात बॉलिवूडचा अभिनेता शाहरुख खानची मदत घेतल्याचा दावा खासदार Subramanian Swamy यांनी केला होता. यावर शाहरुख खानकडूनच आता खुलासा आलाय. कतारमध्ये मृत्यूदंडाची शिक्षा झालेल्या नौदलाच्या 8 माजी अधिकाऱ्यांची नुकतीच सुखरूप सुटका करण्यात आली. यापैकी 7 अधिकारी मायदेशी परतलेत. भारतात परतल्यानंतर केंद्र सरकार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना या माजी अधिकाऱ्यांनी सुटकेचं श्रेय दिलंय. असं असताना Subramanian Swamy यांनी एका बॉलिवूड अभिनेत्याच्या मध्यस्थीमुळे या नौदल अधिकाऱ्यांची सुटका झाल्याचा दावा केलाय. त्यांनी ट्विट करून हा वादग्रस्त दावा केलाय. आपल्या ट्विटमध्ये ते म्हणालेले की मोदींनी सिनेस्टार शाहरुख खानला सोबत कतारला न्यावं. जेव्हा केंद्रीय परराष्ट्र मंत्रालय आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कतारच्या शेखांना पटवण्यात अयशस्वी ठरले, तेव्हा मोदींनी शाहरुख खानला हस्तक्षेप करण्याची विनंती केली. आमच्या माजी नौदल अधिकाऱ्यांच्या सुटकेसाठी कतारच्या शेखांसोबत खूप महागडा करार करण्यात आलाय, असं ट्विट स्वामी यांनी केलं होतं. नौदल अधिकाऱ्यांच्या सुटकेनंतर मोदी, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांची सोशल मीडियावरून स्तुती केली जात होती. यावरून स्वामी यांनी हा 8 नौदल अधिकाऱ्यांची शिक्षा कमी करण्यास आणि त्यांना मायदेशी आणण्यास परराष्ट्र मंत्रालय आणि NSA अपयशी ठरल्याचा दावा केला होता. Shah Rukh Khan नुकताच दोहाला गेला होता. तिथे तो कतारच्या पंतप्रधानांना भेटला असंही त्यांचं म्हणणं होतं. पण यावर आता शाहरुख खानच्या टीमचं निवेदन आलंय. शाहरुखची मॅनेजर पूजा ददलानी हिने तिच्या इंस्टाग्रामवर ही पोस्ट केली आहे. शाहरुखच्या निवेदनात म्हटलंय की कतारमधून नौदलाच्या अधिकाऱ्यांच्या सुटकेमध्ये शाहरुख खानचा सहभाग असल्याचं सांगण्यात येतंय. त्यात त्याचा कोणताही सहभाग नाही हे आम्ही स्पष्ट करू इच्छितो. ही सुटका केवळ भारत सरकारमुळेच झाली आहे. खान यांचा याच्याशी काहीही संबंध नाही, असं यात म्हटलंय. नौदल अधिकाऱ्यांच्या सुरक्षित परतण्यामुळे शाहरुख खानला आनंद झाल्याचंही यात नमूद केलंय.